आज अ, आपण अ, जुन्नर शहरामध्ये अ, उभे आहोत आणि या ठिकाणी जुन्नरचा हा जो रोड आहे, मुख्य रोड, याच्या कडेला एक अ, बॅनर लावण्यात आलेला आहे व इस्रायल देशाकडून अ, हिजबुल्लाचे संघटन इस्रायल या देशाकडून हिजबुल्ला संघटनेचे प्रमुख सय्यद हसन नसरुल्ला यांच्यावर हल्ला करून त्यांना ठार मारण्यात आलं. त्याचा या अ, बॅनरद्वारे अ, निषेध व्यक्त करण्यात येत आहे व ब्लॅक दिवस म्हणून सय्यदवाडा परिवाराकडून अ, उद्या म्हणजे सॉरी आजच दोन ऑक्टोबर रोजी एक दिवसाचा बंद पुकारण्यात आला आहे असं या बॅनरमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे आपण पाहू शकतोय की ईरान, इस्रायल, गाज गाझापट्टी या ठिकाणी सुरू असलेल्या युद्धाचं पडसाद आता आपल्या भारतात तेही अ, जुन्नरमध्ये पडू लागलेले आहेत व या ठिकाणी अ, सय्यदवाडा हमदानी मार्केट अ, यांनी या ठिकाणी हा बॅनर लावलेला आहे व ईरान अ, ईरान आणि इस्रायल या देशामध्ये चाललेल्या या परिस्थितीत अ, इस्रायल देशाचा या ठिकाणी अ, निषेध अ, करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता, आपण उभे आहोत जुन्नर शहरामध्ये, या ठिकाणी हा बॅनर लावून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. JUNNAR TIMES, Junnar.